दिवस आंदोलन चालू होतं आणि ते आंदोलन करत असताना ह्या ठिकाणी काही दबावतंत्र निर्माण करून या ठिकाणाहून काही लिखित या अधिकाऱ्याकडून घेण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता 7 तारखेला पण त्यांचे उपोषण होणार आहे, आंदोलन होणार आहे. तर आम्ही या ठिकाणी असं एक निवेदन दिलं का ह्या जमातीचं प्रमाणपत्र जे दिलेलं आहे ते प्रमाणपत्र रद्द कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द करण्यात येऊ नये आणि हे प्रमाणपत्र रद्द करू नये आणि धनगर समाजाला आरक्षण आमच्या आदिवासी समाजामधून देण्यात येऊ नये, असं एक आम्ही सर्व संघटनाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. आणि शासनानं, प्रशासनानं सुद्धा ह्या धनगर जमातीचं प्रमाणपत्र ह्या ठिकाणी रद्द करण्यासाठी कोणत्याही प्रकारे दबाव टाकू नये, जेणेकरून आमच्या आदिवासी बांधवांवर ह्या ठिकाणी अन्याय होणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला जे प्रमाणपत्राचं त्यांनी मांग केलेली आहे ते कोणत्याही प्रकारे माननीय सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं का कोणत्याही प्रकारे त्यांना हे प्रमाणपत्र देता येत नाही, महाराष्ट्रामध्ये धनगर समाज नाही आहे. तरी पण हे जे चालू आहे याच्यामध्ये आमचा पूर्ण निषेध आहे. आणि जर आता आम्ही सर्व संघटना मिळून सोमवारपासून ह्या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहे, या ठिकाणी उपोषण करणार आहे आणि त्याचं सर्वस्व या आदिवासी जात पडताळणी विभाग आहे, यांना शासनाने संरक्षण देण्यात यावा, जेणेकरून कोणी येऊन या ठिकाणी दादागिरी करणार नाही, या ठिकाणी अधिकाऱ्यांवर दबाव टाकणार नाही आणि काहीच्या काही हवंस सवल लिहून घेणार नाही. तर आम्ही शासनाला सुद्धा विनंती करतो का ह्या ठिकाणी त्यांनी ह्या जात पडताळणी विभागाला कडक संरक्षण द्यावं आणि ह्या कर्मचाऱ्यांचं सुद्धा संरक्षण करावं. एवढं बोलून थांबतो. जय आदिवासी, जय एकलव्य.